आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
काही म्हणजे विशेष.
ते कॉन्ट्रॅक्टर काम कसं होतं?
हो, कॉन्ट्रॅक्ट
त्यांना रजिस्टर केले की रजिस्टर नाव त्याचं एक असतं असंघटित कामगार असे विषय, त्यामध्ये रजिस्ट्रेशन काही आहे काय त्या कॉन्ट्रॅक्टरकडे?
संघटित असंघटित कामगारांची.
ऍक्टिव्ह होतं म्हणजे असं.
ही आई आहे, मी आजोबा आहे.
काही नसतं ज्या करता पोरात त्याचं आयुष्य त्या बाईचं काय करायचं त्या बाईला, ते पोरं बाबा हा. दार लावून नंतर केस दाखल केली माहिती आहे तुम्हाला? हे राजकारण करीत बसले याचे
पाच सहा घंटेपासून राजकारण चालू होतं साहेब.
राजकारणाविषयी दोषीला कारवाई कशी होईल आणि याला मदत कशी होईल, एवढे दोनच विषय राहिले. आता गेलं ते काही येत नाही, घराला मदत झाली पाहिजे ना.
आता सार आहे ना, काहीच नाही साहेब, त्यांना काहीच आहे ना असं नाही का.
नाही, संपलं सारा संपलं.
ते कष्टानं होईना पण व्यवस्थित झालं होतं सगळं असं वाटतं. म्हणजे घर पाहिलं असं वाटतं की नीटनेटकेपणा आहे सगळं.
हो. नाही साहेब, ते म्हणजे काम म्हटलं की लगेच निघायची पोरं.
सकाळी हां,
म्हणजे परत ते गाया पकडायला असायची, कुत्रे पकडायला असायची, असे सगळं काम.
सगळं सगळं काम. भास्कर.
साहेब काय म्हणतो?
काय सर?
हे थोडं काय आहे, थांबून नोंदी घेत गेलो आपण, बोलतो, चर्चा करतो, काय काय ठरलं ते एक नगरपालिकेत रजिस्ट्रेशन आहे का नाही ते पाहायचं. मुख्यमंत्र्यांशी आपण बोलून घेऊ. पत्र लगेच आता करा, ईमेल पत्र करू.
किती पण केलं तर आता तुमच्यावरच सगळे, तुमच्यावर भरोसा. आता एवढ्या वर्षापासून आपण
आम्हाला जे जमत ते करतो आम्ही चांगलं आणि भाव आपली भावना चांगली असते.
चाळीस वर्षापासून काय बोलत चालू ना.
आपल्या काळात जर आपण वाईट घटनेचं राजकारण केलं असं एक उदाहरण आहे. आपण ते पाहतो, तशी मदत करतो. फार विरोधकाचं असलं तरी चांगलं करायचा प्रयत्न.
जेवढा आमच्या पिंजारी समाजचे जे आहे सगळे सगळे सपोर्टिंग तर तुम्हालाच आहे.
तसं मोहम्मद भाईचा बी लय प्रयत्न चालू आहे का बुवा काहीतरी मदत घेऊन असं हे व्हावं.
आता ते आमचे भाऊ इथे बसलेले त्या
किती नाही, पंधरा वीस हजार रुपये महिना कमवत होता मुलगा. आता ते डायरेक्टली बंद झालं ना, त्यांचा ऑफ झाला ना डायरेक्ट. तो पण आजारी, तो असं कंपल्सरी कामाला नाही आहे.
वेल्डिंग काम करायचं, गौंडी काम करायचं, एवढं लहान कलाकार होता तो. कलाकार होता.
तुमचे पोरं कलाकार
कलाकार कलाकार होता आणि त्याचा स्वभाव तसा होता की तो कुणालाही मदत करेल आणि त्या मदतीवर घात घात झाला त्याचा, मदत करूनच त्याचा घात झाला.
भावना हा, ते चांगल्या भावनेने गेला तो.
हा.
मी त्याला घ्यायला यायचं ना, त्याचे घरचे लोक जबरदस्ती त्याला तयार करून माझ्या बरोबर
आहे ना, फोटो आहे ना आपल्या माझ्यावर.
एवढी गरज होती त्यांना पण कामाची.
इलेक्शनच्या काळात.
मी याच्या हाताखाली काम केलं.
मामूच्या हाताखाली गेलं तर वेल्डिंग कामाला राहत होता तो.
हा पूर्ण समाज, आमचा जे पिंजारी समाज आहे, तर तुमची सगळं तुमच्या
समाज म्हणणं नाही, आपले पोरं आहेत ना सगळे.
सब आपलेच आहे.
चाळीस वर्षापासून साहेब आम्ही तुमच्याच संघ आहोत. आमची एक आशा तुमच्या संघात आहे. माझा नातू होता साहेब, माझा भावाचा
साहेब आपली वाजते जायले.
थोडं इमोशनल झालं.
चिंता नाही.
जबाबदारी आहे.
साहेब, आम्ही अजून चार कितने बजे गए आप पुलिस स्टेशन? कब क्या हो गया? पीएम केलं, मग आम्ही गेलो. तेव्हा यांनी पूर्ण आहे ना ड्राफ्ट तयार करून ठेवला.
राजकारण करीत बसले.
हा, राजकारण करत. अच्छे काम किए थे, वो शहीद शहीद हुआ. अल्लाह है ना, अल्लाह उसको जन्नत देगा.
सब लोगों ने,
वो मदद करने को गया था.
लोगों मदद करने गया था वो.
लोगों को मा- उसने बहुत नेक दिल से गया था मदद करने को, वो किसकी जान बचाने को गया था वो बच्चा.